तुमची जी रिसर्चवाली मित्रमंडळी आहेत, तुमचे PhDचे मित्र, MScचे मित्र, BScचे मित्र किंवा आता अनेक विद्यार्थी शिकतात, स्टुडंट्स आहेत, त्यांना तुम्ही काय सांगाल की ठीक आहे रिसर्च वगैरे ह्या गोष्टी आहेत, त्यांनी काय केलं पाहिजे पुढं, म्हणजे त्यांच्या रिसर्चच्या पुढं कसं केलं पाहिजे त्यांनी?
काय झालं सर, रिसर्च म्हणजे आता कशासाठी केला जातो, तर प्रोफेशनली विचार केला तर PG झाल्यानंतर रिसर्च केला जातो PhDसाठी, डिग्रीसाठी. PhD झाल्यानंतर काही लोक पोस्टडॉककडे जातात, काही लोक नोकरीकडे जातात. मी पण नोकरीतच आहे. पण त्या शिक्षणाचा आणि त्या संशोधनाचा फायदा जसा आपल्या ज्या स्टुडंट्सला आपण शिकवतो क्लासमध्ये त्यांना होतो, पण समाजाला त्याचा खरोखर काहीच फायदा होत नाही. म्हणजे आपण 5 वर्ष, 7 वर्ष, 9 वर्ष एका PhDच्या प्रवासात घालवतो. त्या प्रवासात आपण जे काही शिकतो, नंतर PhD झाल्यावर माझा अनुभव आहे की जनरली जो थेसिस आपण बनवतो ना, तो एकदा व्हायवा झाला की त्या थेसिसही उघडून कोणी पाहत नाही. रिटायरमेंटपर्यंत तो बंद, किंवा कॉलेजमध्ये काही काम असलं तर तो थेसिस समोर येतो, त्याचे पेजेसही कोणी पाहत नाही. ही फॅक्ट आहे. कोणी पाहत असेल तर मला दुमत नाही, पण त्याचा फायदा समाजासाठी व्हावा अशी कोणाची धारणा नाही आहे. माझं सगळ्यांना म्हणणं हेच राहील की आपण जे काही काम करतोय ते ठीक आहे, डिग्री मिळेल PhDची, पेपर चांगला होईल, पण समाजासाठी, शेतकऱ्यासाठी जर त्याचा 1% जरी फायदा झाला ना, तर कोणाच्या तर आयुष्य सुधरू शकते, इतकी ताकद त्या रिसर्चमध्ये आहे. आणि जे काही आपण 5-7 वर्ष, 9 वर्ष त्यात घालवतो, त्याही वेळेची एक किंमत आहे. त्या वेळेची किंमत प्रोडक्ट म्हणून कधी यावं असा विचार आपण सुरू केला पाहिजे.
बरोबर. ते विचार का करत नाहीत लोक?
जो जास्तीत जास्त तर जसं माझ्यासारखं PhD झालो, मी एक काम केलं, माझ्याकडे प्रोडक्ट होतं, मी जर विकलं असतं तर कोट्यावधी रुपये त्या काळात मी करू शकलो असतो. पण हा प्रवास जो आहे ना, हा स्टार्टअप एंटरप्रिनरशिपचा, हा कोणाला माहीतच नाही. तुम्ही चांगल्या कॉलेजमध्ये जा, विचारा entrepreneurship, what is mean by entrepreneurship, तुम्हाला कदाचित उत्तर मिळणार नाही, कारण अवेअरनेस नाही. आणि एंटरप्रिनरशिप ही त्यातच आहे ज्यांनी शिक्षण घेतलं आहे. जर तुम्ही एखाद्या गोष्टीचं शिक्षण घेतलं तर तुम्ही एखाद्या प्रॉब्लेमचं सोल्युशन व्यवस्थित शोधू शकता त्या शिक्षणाच्या आधारावर. पण तो व्ह्यूच कोणाकडे नाही आहे की ह्या शिक्षणाचा उपयोग हा प्रॉब्लेम सॉल्विंगसाठी, आपण फक्त तो नोकरी मिळवण्यासाठी करतो, हेच शोकांतिक आहे.
ओके.